नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी मऊ लुसलुशीत लापशी. आपण सण समारंभ उत्सव साजरा करताना लापशी आवर्जून बनवतो, तसेच लापशी ही आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आहे. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण एक वाटी गव्हाची भरड घेतली आहे. त्यामध्ये घालण्यासाठी चवीनुसार गूळ घेतला आहे. ड्रायफ्रुट्समध्ये आपण काजूचे काप करून घेतले आहेत, तसेच खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा सुंठ पावडर घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. लापशी आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. सर्वात आधी आपण त्यामध्ये तूप घालून घेऊयात. तूप जरा थोडंसं जास्तच घालायचं. त्यामध्ये घेतलेली गव्हाची भरड आहे ती घालून घेऊयात. जेवढं जास्त तूप घालाल तेवढी आपली लापशी चवीला चांगली लागते. त्यालाच आपण दलिया पण म्हणतो. गव्हाची भरड आहे ती तुपामध्ये चांगली परतून घ्यायची. चांगला पांढरा कलर फुलेपर्यंत आपण ही भरड भाजून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांमध्ये भरड आहे ती तुपामध्ये चांगली भाजून होते. घरामध्ये काही सण समारंभ असेल किंवा पूजा असेल किंवा अचानक घरी पाहुणे आले असेल तर आपल्याला अशी लापशी पटकन बनवता येते. कुकरमध्येच बनवत असल्यामुळे ती बनवून पण पटकन होते. 3 ते 4 मिनिटांमध्ये भरड आहे ती तुपामध्ये चांगली भाजून झालेली आहे. एखाद दुसरा मिनिट अजून आपण ती भाजून घेऊयात. चांगलं भाजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालून घेऊयात. साधारणपणे इथे आपण 1 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. पाणी आहे ते गरम करून घालायचे. पाणी गरम करून घातल्यामुळे त्याला लगेच उकळी यायला चालू झाली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून कुकरच्या शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या आहे. कुकर थंड झालेला आहे. आता आपण त्याचं झाकण ओपन करून घेऊयात. मऊसूत अशी आपली लापशी शिजलेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात. आता आपण त्यामध्ये घेतलेला गूळ आहे तो पण घालून घ्यायचा. त्यासोबत सुंठ पावडर पण घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅसवरतीच आता आपण गूळ आहे तो मिक्स करून घेऊयात. गूळ बारीक करून घेतल्यामुळे लापशीमध्ये तो लगेच विरघळतो. सरबरीत मऊ लुसलुशीत अशी आपली लापशी बनवून तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेले ड्रायफ्रुट्स आहे ते घालून घेऊयात. त्यासाठी आपण पॅनमध्ये तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता घेतलेले काजूचे आणि खोबऱ्याचे काप घालून घेऊयात. लापशीमध्ये घालण्यासाठी इथे आपण सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. चांगलं लालसर होईपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचं. भाजून झालेलं आहे. आता आपण ते लापशीमध्ये घालून घेऊयात. अजून एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जर ओले खोबरे अवेलेबल असेल तर ते घातले तरीही चालते. अशा प्रकारे मऊ लुसलुशीत अशी आपली लापशी बनवून तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.